सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय चौथा, भाग तिसरा, ओवी संख्या एकशे एक ते एकशे पन्नास. त्याने विश्व पाहिले नसतानाही ते पाहिल्याप्रमाणेच आहे. काही न करताही सर्व काही केल्याप्रमाणेच आहे व भोग्य वस्तूंचा उपभोग न घेताही त्या भोगल्याप्रमाणेच आहेत. एकाच ठिकाणी तो बसून असला तरी तो सर्वत्र गेल्याप्रमाणेच आहे. फार कशाला, तो स्वतः विश्वरूपच झालेला असतो असे समज. ज्या पुरुषाच्या ठिकाणी कर्माविषयी तर कंटाळा नसतो, पण ज्याच्या चित्तात फलाची इच्छा चुकून केव्हाही प्रवेश करत नाही आणि हे कर्म मी करीन अथवा आरंभलेले मी पुरे करीन या कल्पनेनेही ज्याचे मन विटाळत नाही, ज्ञानरूपी अग्नीच्या द्वारा ज्याने सर्व कर्म जाळून टाकले आहेत, तो मनुष्याचे रूप घेतलेले प्रत्यक्ष ब्रह्मच आहे असे तू समज. तो शरीराविषयी उदास असतो, फलाचा उपभोग घेण्याविषयी निरीच्छ असतो व नेहमी आनंदरूप होऊन राहिलेला असतो. अर्जुना, तो संतोषाच्या गाभाऱ्यात जेवीत असता आत्मबोधाच्या पक्वान्नाला पुरे असे कधी म्हणतच नाही. अहंकाराच्या वृत्तीसह आशेचा बली देऊन टाकून नित्य वाढणाऱ्या आवडीने परमानंदाची रुची तो कितीतरी घेत असतो. म्हणून वेळेवर जे जे मिळेल त्यातच तो संतुष्ट असतो. त्याला आपले व परके ही दोन्ही नाहीत. तो दृष्टीने जे पाहतो ते आपणच होऊन जातो आणि जे ऐकतो तेच तो झालेला असतो. पायाने जे चालतो, तोंडाने जे काही बोलतो, तात्पर्य याप्रमाणे जेवढे म्हणून व्यापार त्याच्याकडून होतात तेवढे सर्व तोच स्वतः झालेला असतो. हे पहा, हे विश्वच ज्याला आपल्याहून वेगळे दिसत नाही, आता त्याला कर्म ते कसले व बाधा ती काय करणार? ज्या द्वैतापासून हा मत्सर उत्पन्न होतो ते द्वैत ज्याच्या ठिकाणी मुळीच उरलेले नाही तो निर्मत्सर आहे हे काय शब्दांनी बोलून दाखवले पाहिजे काय? म्हणून तो सर्व प्रकारे मुक्त आहे. कर्म करीत असताही कर्मरहित आहे व गुणयुक्त असूनही गुणातीत आहे, यात संशय नाही. तो देहधारी तर असतोच, पण निर्गुण चैतन्यासारखा दिसतो. परब्रह्माच्या कसोटीने त्यास पाहिले असता तो अगदी शुद्ध आहे असे आढळून येतो. असे असून देखील केवळ लीलेने त्याने जरी यज्ञादिक कर्म केली तरी ती सर्व त्याच्याच ठिकाणी लय पावतात. आकाशात अकाली आलेले मेघ ज्याप्रमाणे काही जोर न करता आले तसे आपोआप जागच्या जागी विरून जातात, त्याचप्रमाणे वेदांनी सांगितलेल्या एकूण एक विधानांचे यथासांग जरी तो अनुष्ठान करतो तरी त्याच्या ऐक्यभावनेमुळे ती शेवटी ऐक्यालाच मिळतात. त्याच्या ठिकाणी दुजाभाव नसल्यामुळे त्याच्याच ठिकाणी ती लय पावतात. कारण हे यज्ञरूपी कर्म व ते करणारा मी किंवा या यज्ञामध्ये अमुक हा भोक्ता अशी बुद्धीची भिन्नता त्याच्या ठिकाणी असत नाही. म्हणून वरच्या ओवीत सांगितल्याप्रमाणे सर्व कर्म याच्या ठिकाणी लय पावतात. जे जे इष्ट यज्ञ करतो त्यातील होमद्रव्ये, मंत्र इत्यादी सर्व तो आत्म्याच्या ठिकाणी स्थिर बुद्धी असलेला पुरुष अविनाश बुद्धीने ती ब्रह्मच आहेत अशा बुद्धीने पाहतो. म्हणून कर्म ब्रह्मच आहे असे साम्य ज्याच्या प्रतीला आले त्याने कर्तव्य कर्म जरी केले तरी अर्जुना ते नैष्कर्म्यच होय. आता ज्यांचे अविचार रूप बालपण गेलेले आहे, म्हणजे ज्यांना विवेकरूप तारुण्य ज्यांना प्राप्त झालेले आहे, ज्यांनी विरक्तीशी लग्न लावले आहे आणि मग ज्यांनी योगरूप अग्नीची उपासना स्वीकारली आहे, जे रात्रंदिवस यज्ञ करण्यात गुंतलेले आहेत, ज्यांनी गुरुवाक्यरूपी अग्नीमध्ये मनासह अविद्येची आहुती देऊन हवन केले आहे, ते योगरूपी अग्नीचे ग्रहण केलेले अग्निहोत्री जो यज्ञ करतात त्यास दैवयज्ञ असे म्हणतात. अर्जुना, तेथे त्यांनी आत्मसुखाचीच इच्छा धरलेली असते. देहाची जोपासना प्रारब्धवशात होत आहे असा ज्याचा पूर्ण विश्वास असतो तो देहाच्या पोषणाविषयी मनात चिंता वाहत नाही. तो या दैवज्ञ रूप योगाने महायोगी झालेला आहे असे समज. दुसरा प्रकार आता तुला सांगतो, ऐक. जे ब्रह्मरूप अग्नीचे अग्निहोत्री आहेत ते यज्ञाची यज्ञानेच उपासना करतात. धारणा, ध्यान, समाधीरूप संयम हेच कोणी अग्निहोत्र त्याचे आचरण करणारे कित्येक मूलबंधादिक तीन बंधरूपी मंत्रद्वारा इंद्रियरूपी पवित्र द्रव्यांनी यज्ञ करतात. दुसरे कित्येक वैराग्यरूपी सूर्य उगवल्यावर संयमरूप कुंडांची रचना करतात व मग त्या कुंडात इंद्रियरूप अग्नी प्रकट होतो. त्या इंद्रियरूप अग्नीतून वैराग्याची ज्वाळा निघते तेव्हा कामक्रोधादी विकारांची लाकडे पेटू लागतात. त्यावेळी आहवनीयादिक अग्नी असलेल्या इंद्रियरूपी पाच कुंडातून आशारूप धूर नाहीसा होतो. मग वेदात सांगितलेल्या विधिवाक्यांच्या कुशलतेने इंद्रियरूप अग्नी असलेल्या कुंडात विषयरूप अनेक आहुती देऊन यज्ञ करतात. अर्जुना, वर सांगितल्याप्रमाणे कोणी एक आपल्या सर्व दोषांचे क्षालन करतात, दुसरे कोणी हृदयाची अरणी करून विवेकाचा मंथा करतात. तो मंथा शांतीने बळकट धरतात व वरून सात्विक धैर्याने दाबून गुरुपदे गुरुउपदेशरूपी जोर लावून ओढतात. याप्रमाणे समरसतेने मंथन केले म्हणजे त्याचा ताबडतोब उपयोग होतो. तो हा की ज्ञानाग्नी प्रकट होतो. प्रथम सिद्ध रिद्धिसिद्धीचा मोह हाच कोणी धूर तो नाहीसा होतो. मग ज्ञानाग्नी ज्ञानाग्नीची बारीकशी ठिणगी उत्पन्न होते. यमदमांनी आयते वाळवून ठेवलेले मोकळे मन हेच त्या ज्ञानरूपी ठिणगीला पेटवण घालतात. त्या पेटवणाऱ्या सहाय्याने ज्वाला प्रदीप्त होतात. मग त्यात नाना प्रकारच्या वासनारूपी समिधा ममतारूपी तुपासह जाळतात. तेथे दीक्षित म्हणजे यज्ञकर्ता पुरुष मी ब्रह्मच आहे या मंत्राने त्या प्रदीप्त अशा ज्ञानाग्नीत इंद्रियकर्माच्या आहुती देतो. नंतर प्राणक्रियेच्या स्रुवेने ज्ञानाग्नीमध्ये पूर्ण आहुती दिल्यावर त्यावेळी ऐक्यबोध होऊन अवभृथस्नान त्याला सहजच होते. संयमाग्नीत इंद्रियादिक होमद्रव्यांचे हवन करून शिल्लक राहिलेले जे आत्मज्ञानाचे सुख तोच पुरोडाश मग ते सेवन करतात. अशा या यज्ञांनी कित्येक जण आजपर्यंत या त्रिभुवनात मुक्त होऊन गेलेले आहेत, तरी त्या सर्वांची फलप्राप्ती एकच आहे. त्यापैकी काहींना द्रव्ययज्ञ अशी संज्ञा आहे. काही यज्ञ तपरूप सामुग्रीने उत्पन्न होतात. कित्येक योग यज्ञ म्हणून सांगितले आहेत. कित्येकात शब्दांनी यज्ञ शब्दाचे हवन करतात, त्यास वाग्यज्ञ असे म्हणतात. ज्यात ज्ञानाने ज्ञेय जाणता येते तो ज्ञान यज्ञ होय. अर्जुना, हे सर्व यज्ञ कठीण आहेत, कारण त्यांचे अनुष्ठान करणे अतिशय त्रासाचे आहे. परंतु ज्यांनी इंद्रिय जिंकले आहेत त्यांनाच ते करण्याची योग्यता येऊन त्यांचे आचरण घडते. ते त्या कामी चांगले प्रवीण असतात व योग समृद्धीने संपन्न असतात. म्हणून ते आपले हवन आपल्यातच करतात. आत्मस्वरूपाचे ठिकाणी जीवबुद्धीचे हवन करतात. मग कोणी अभ्यासाने अपानरूप अग्नीच्या मुखात प्राणरूप द्रव्याचे हवन करतात. पहा, कित्येक अपानवायू प्राणवायूच्या ठिकाणी अर्पण करतात. दुसरे कित्येक प्राण व अपान या दोन्हीचा निरोध करतात. त्यांना अर्जुना प्राणायामी म्हणतात. किती एक वज्रासनाच्या मूळबंधाच्या पद्धतीने सर्व आहारांचा संयम करून प्रयत्नाने प्राणाचे प्राणांच्या ठिकाणी हवन करतात. प्राणानेच प्राणाचा लय करतात. याप्रमाणे ते सगळे यज्ञ करते मोक्षाची इच्छा करणारे असतात. त्यांनी यज्ञाच्याद्वारे मनाच्या ठिकाणचे सर्व मळ धुवून टाकलेले असतात. त्यांनी सर्व अज्ञान जाळून टाकल्यामुळे जे सहजच बाकी राहते, जेथे ज्या स्वरूपज्ञानाच्या ठिकाणी अग्नी व यज्ञकर्ता हा भेद उरतच नाही, जेथे स्वरूपज्ञानाच्या ठिकाणी यज्ञकर्त्याच्या सर्व इच्छा पुरतात व यज्ञक्रिया संपते व जेथून क्रिया मार्ग मागे परतून नाहीशा होतात, जेथे विचारांचा प्रवेश होत नाही, जेथे कोणताही तर्क चालत नाही, जे द्वैतदोषाचे संपर्काने लिप्त होत नाहीत. तर मंडळी, पुढील चौथ्या भागासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.